नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला खपली गव्हापासून लाडू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा हे खपली गहू घेतलेले आहेत आणि हे अर्धा किलो घेतलेले आहेत, नीट करून वगैरे घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये टाकायसाठी ही मी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, ह्याला डाळ पण म्हणतात. हे साठ ते सत्तर ग्रॅम आहे, वाटीच्या प्रमाण एक वाटी, शंभर ग्रॅम जरी टाकली तरी पण चालू शकते. कढई बघा मी गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये हे गहू टाकून घेऊया. आणि ह्याला काय करायचं, मीडियम गॅसवर चांगले भाजून घ्यायचे, एकदम खरपूस असे भाजून घ्यायचे, एकसारखे असे हलवून हलवून. फास्ट गॅसवर जरी भाजले तरी चालतात, पण थोडा थोडा वेळानं असं हलवायचं म्हणजे चांगले भाजले जातात. आणि अशा पद्धतीचे आहेत बघा, ह्याची खीर पण मी अपलोड केलेली आहे. मस्त असे बघा मी एकसारखे हलवून हलवून असं थोड्या थोड्या वेळानं मीडियम गॅसवर भाजून घेतलेले आहेत. असा कलर आला पाहिजे. आणि हे कसे एकदम बारीक लांबट असतात का नाही, हे बघा असे साधारणसे फुगतात, जास्त काही फुगत नाहीत आणि कलर वेगळा होतो आणि सुगंध खूप छान येतो बरं का. तर लगेच कळतं आपल्याला हे भाजले गेलेले आहेत. आता ह्यांना काय करते मी खाली काढून घेते. मीडियम गॅसवर बघा सात ते आठ मिनिट लागलेले आहेत मी भाजायला. तर तुम्हाला दिसलं असेल बघा, मस्त असं एकसारखं भाजलं गेलेलं आहे. असं नाही की एखादा करपला आहे एखादा हे आहे, करपून देऊ नका, तर लाडवाची चव वेगळी ती कशी मुलांना खायला ह्याला चविष्ट एकदम असतात. कधी आपल्याला दुपारचं जर काय खावं वाटलं तर अशा गोष्टी खावाव्या त्या, कारण हे खाल्लेले पण चांगले असतात. तर अशा पद्धतीत बघा मी भाजून घेतलेले आहेत. कढई बघा परत ठेवलेली आहे गॅसवर, गरम आहे. त्याच्यामध्ये डाळ, भाजकं डाळ असते ती, तरीसुद्धा मी याला हलकंसं भाजून घेणार आहे, जास्त भाजणार नाही, एक मिनिटभर फक्त भाजणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला विलायची टाकायची आहे. तर मी चार घेतलेले, त्या सोलून घेतले नाहीत, मी अख्ख्याच टाकणार आहे. आणि जेव्हा आपण लाडू बनवू का नाही तेव्हा मी त्याच्यामध्ये जायफळ टाकणार आहे. तर हे दोन मिनटं मी भाजून घेते. गॅस करणार आहे बंद, कारण कढई खूप गरम आहे, म्हणजे एकदम कडक कुरकुरीत होतात आणि छान लागतील. आता ह्या गव्हांना काय करायचे आहे माहिती आहे का, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चक्कीमध्ये पण दळून आणू शकता. जास्त बारीक दळायचे नाही आहेत, असे झिरो नंबरचा रवा कसा असतो असा थोडासा दळायचा. तर मी काय करणार आहे, थंड होऊन देणार आहे आणि मी घरी आपल्या घरगुती चक्की त्यातच दळून घेणार आहे. तुम्ही मिक्सरला सुद्धा बारीक केलं तरी पण चालू शकते. गहू आपले थंड झाल्यानंतर बघा मी बारीक करून घेतलेले आहेत. आणि बारीक किती केलेत माहिती आहे का, झिरो नंबरच्या रव्यापेक्षा बारीक केलेलं आहे. एकदम असं एकदम पीठ करायचं नाही, जसं आपण गव्हाचं पीठ वगैरे करतो ना तसं करायचं नाही. हे बघा अशा पद्धतीमध्ये करून घेतलेलं आहे. आता आपण ही जी डाळ आणि त्याच्यामध्ये मी ही हिरवी विलायची चार टाकल्या होत्या. आता हे काय करणार आहे, मिक्सरला मी बारीक करून घेणार आहे. मिक्सरला बघा मी हे बारीक करून घेतलेलं आहे, हे पण आपण ह्याच्यामध्येच काढून घेऊया. आता हे बघा अशा पद्धतीत एकदम मी बारीक करून घेतलेलं आहे डाळ्याचं पीठ. आणि त्याच्यामध्ये आपण वेलची पावडर पण टाकली होती. हे मस्त असं पहिलं मिक्स करून घ्यायचं. आणि अजून एक गोष्ट, गव्हाबरोबर जरी बारीक केलं तर चालेल. आता हे तुम्ही कोणत्या चाळणीने केलं म्हणून सांगाल तर दीड नंबरची चाळण.
त्यानं करायचं बारीक, तर अशा पद्धतीत बारीक होतं. तर हे चांगलं पहिलं मी मिक्स करून घेते. कढई बघा गरम करत ठेवलेली आहे आणि मी तूप घेतलेलं आहे बघा, एक वाटी तूप घेतलेलं आहे. जसं आपल्याला लागेल तसं टाकायचे. तर ह्या चमच्याच्या मापाने टाकते बघा, वितळून जरी घेतलं तरी चालेल. तूप का नाही गरम होऊन देऊया. तूप बघा चांगलं कडक गरम झालेलं आहे. गॅस करणार आहे बारीक. आता ह्याच्यामध्ये हे पीठ टाकून घ्यायचं आणि गॅस आता मीडियम करणार आहे. मीडियम गॅसवर पाच ते सात मिनिट फक्त आपल्याला भाजून घ्यायचं आहे. असं एकसारखं हलवत राहायचं बघा. आता मी हे पीठ वतल्यानंतर ना मी मीडियम गॅस केला होता आणि मीडियम गॅसवरही भाजत आहे. बारीक गॅसवर जरी भाजलं तरी चालेल. पहिलं तर आपण ह्याला भाजून घेतलेलंच आहे, तरी पण आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. म्हणजे खूप छान असे चविष्ट असे लागतात. आणि ह्याचं कसं पूर्ण थोडं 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 असं आपण ह्याच्यामध्ये तूप टाकत राहूया. दोन ते तीन मिनटं झाले बघा, मी तूप टाकल्यानंतर असं चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी अजून दोन चमचे फक्त मी तूप टाकणार आहे. गॅस आहे मीडियम. एक आणि दोन. मिक्स करायचं चांगलं. जास्त आपल्याला भाजायची गरज नाही आहे बरं का. एकूण किती मिनटं लागतात ही भाजायला ते पण मी तुम्हाला सांगते. परत तूप टाकल्यानंतर मी दोन ते तीन मिनटं परत मी परतून घेतलेलं आहे. आता हे ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला भाजायची गरज नाही आहे, कारण हे आपल्याला भाजून घेतलं होतं. आता ह्याला मी काय करते, खाली उतरून घेते. ह्याच वाडग्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे, ज्याच्यामध्ये आपण पीठ ठेवलं होतं. वतून घेते मी वाडग्यामध्ये बघा, मी काढून घेतलेलं आहे. आता हे एक वाटी तूप घेतलं होतं घट्ट एकदम ह्या चमच्याच्या मापानं, आणि मी गरम दुधावर ठेवलं होतं बघा, एवढं वितळलेलं आहे. अशा पद्धतीचा चमचा. आणि ही पाच ते सहा झालेत एकदम. सात आठ जरी टाकले तरी पण चालू शकतंय. तुमच्या म्हणजे अंदाजावर तुम्हाला तूप किती खायचे आहे तेवढ्या हिशोबावरच टाकायचं. आता आपण विलायची तर ह्याच्यातच बारीक केली होती डाळामध्ये, तर मी थोडेसे ह्याच्यावरनं जायफळ खिसून टाकणार आहे. एकदम थोडंसं टाकायचं. आणि त्याच्यामध्ये काय करणार आहे माहिती आहे का, एक चिमूटभर मीठ टाकणार आहे. आणि हे मिक्स करून घेऊया मस्त असं. तर गरम आहे ना, गरममध्येच मिक्स करून घ्यायचं. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. तीच कढाई परत बघा मी गरम करत ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे मी तूप टाकून घेणार आहे. कारण जर वितळलं नाही ना तर मग एकदम जास्त पडलं जातं, त्यामुळे मी त्याला काय केलं, गरम करून घेतला. हा चारशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तुम्ही अर्धा किलो जरी घेतला तरी पण चालू शकतं. आणि मी ह्याला काय केलेलं आहे, चांगलं खिसून घेतलेलं आहे, म्हणजे लगेच वितळला जातो. असं ढेकळं ढेकळं असलं तर थोडंसं उशीर लागेल आपल्याला. ह्याचा काय पाक वगैरे करायचा नाही, वितळून घ्यायचे आहे फक्त. बघा अशा पद्धतीत फक्त गूळ वितळून घेतलेला आहे. तेवढ्यासाठी मी काय केलं होतं, सुरीनं बारीक करून घेतला होता. आपल्याला असं फक्त वितळून घ्यायचं, त्याचा पाक करायचा नाही, काहीच करायचं नाही आपल्याला. बघा मस्त झालेलं आहे अशा पद्धतीत.
थोडंसं अजून करून घेते, कारण एक मोठा होता तो राहिलेला आहे बघा तसाच. मस्त बघा असा वितळलेला आहे, असा फेस येतो. मग गॅस करणार आहे आता मी बंद. आता ह्या वाडग्यामध्ये ना मी थोडेसे मनुके, बदाम, पिस्ता, मगज असं काय केलेलं आहे, बारीक खिसून घेतलेलं आहे. हे काय करते पहिले ह्याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घेते. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे जे आपण गुळाचा पाक केला होता ना, हा ह्याच्यामध्ये आपल्याला वतून घ्यायचे. पण किस कसा वतून घ्यायचा माहिती आहे का, एकदम वतायचं नाही. हे चारशे ग्रॅमचा केलेला आहे बघा, दोन चमचे तूप टाकून मिक्स करत राहायचं आहे बरं, पटपट पटपट असं बघा, पटपट असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हा राहिलेला सुद्धा बघा आपण हे काढून घेऊया. एकदम एवढासा ठेवलेला आहे. एकदम ओलसर पाहिजे असले की नाही तर सगळे जरी तुम्ही ते टाकला तरी पण चालू शकतं. तर हा सगळाच मी टाकून घेते, कारण चांगला मिक्स झालेला आहे. सगळाच बघा मी हे काढून घेतलेला आहे. मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मिक्स केलेलं आहे. आता हे थोडे थोडे कुठं कुठं जागे असं बघा मोठं मोठं दिसतं, असं बारीक सगळं करून घ्यायचं. वाटलं तर ह्याला काय करायचं माहिती आहे का, सगळा पाक ओतून असं मिक्स करून एक पाच मिनिटासाठी किंवा दहा मिनिटासाठी तुम्ही झाकून ठेवलं तरी पण चालू शकतंय. गरम खूप असतं बरं का, गरम गरममध्येच हात घालू नका. सवय असली म्हणजे थोडंसं चालतं, असं मोकळं करून घ्यायचं. आता हे असं बघा असं होतं ना, तर मी मोकळं करून घेते याला. गरममध्येच बघा मी चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याचे गुळाच्या आणि त्याच्या गाठी झाल्या होत्या ना, ह्या अशा फोडून घ्यायच्या हात बघा अशा पद्धतीत. नाही तर थोड्या वेळ झाकून ठेवलं का नाही तरी पण चालू शकते. नंतर थंड झाल्यानंतर, तर थंड झाल्यानंतर का नाही एकदम मग घट्ट होईल हे असं. परत मग तुम्हाला असा लाडू बांधता येणार नाही. मग मग थोडासा जर तुम्ही अर्धा किलोला अर्धा किलो जरी घेतलं तरी पण चालू शकतं. अजून गरमच आहे बघा, मी गरममध्येच हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि असं हे तुम्हाला दिसत असेल काय काय यात मनुके आहेत बघा, हे असे हे जे गोळे आहेत ना, यात मनुके आहेत, मी ते मनुके टाकलेले. आता आपण ह्याचा लाडू बांधूया. आता छोटा मोठा आपल्याला आवडीप्रमाणे बांधायचा. मस्त असा बांधला जातो. अजून पण गरमच आहे बघा. थंड झालं का नाही की मग ते कडक होईल एकदम. त्यासाठी थोडंसं हलकंसं गरम असतानाच बांधायचं. हे बघा अशा पद्धतीमध्ये मस्त असा बांधला जातो बघा. हे बघा छान असा होतो. आणि जर तुमचं हे जर घट्टच झालं, तुम्हाला बांधायलाच येईना, तर मग दोन तीन चमचे तूप टाकायचं. आणि जर तुम्हाला तूप नसेल टाकायचं तर थोडासा हलकासा दुधाचा हात शिपडायचा, तशी जरूरत पडत नाही पण शिपडायचा. मग जर तुम्हाला होतच नसेल तर जास्त गरममध्ये बांधायला, तर असं गरम गरममध्ये बांधलं तर असं मस्त होतं आणि खूप चविष्ट बरं का. आता मी अशा पद्धतीनं बांधून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. लाडू बघा बनवून झालेले आहेत आणि मी थोडेसे मोठे मोठेच बनवलेले आहेत, जास्त बारीक असे बनवलेले नाही आहे. बारीक बारीक बनवले तर खूप सारे होतील. आता हे जे मी मोठे मोठे बनवलेले आहेत ते तेवढ्या साहित्यामध्ये चोवीस झालेले आहेत. मस्त एकदम बघा. एक तुम्हाला वाटलं तर मी तोडून पण दाखवते. हे बघा अशा पद्धतीमध्ये. आणि हे महिना दोन महिने पण टिकतील ह्याच पद्धतीनं बनवलं तर. आणि तुम्हाला मी सा म्हणजे सांगताना पण मी सविस्तर सगळं सांगितलेलं आहे. जर तुम्ही गोड खात असाल तर मग अर्धा किलो गूळ टाका, आणि जर तुम्ही गोड खात नसाल तर मी जेवढं टाकलंय ना त्याप्रमाणे हे गूळ बरोबर होतो. आणि पाक केला की गरम गरममध्येच हलवायचा आणि पटापटा लगेच बांधून घ्यायचं, थोडंसं असं मिक्स केलं की. नाही तर तुम्ही वताला ठेवलं तर मग त्याच्या थोड्याशा गाठी गाठी होत्या, त्या मग ते हातानं जरा फोडलं तरी बाबा अजून पण दिसतं असं तुम्हाला लाल भडक आहे. तर अशा पद्धती झटपट असे करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.